लोकप्रिय आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांचं जनसंपर्क कार्यालय कर्तव्य कक्ष याचं नुकतंच आपण उद्घाटन केलेलं आहे. निश्चितपणे गडचिरोली क्षेत्रातील जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्या समस्या सोडवण्याकरता एक हक्काचं स्थान म्हणजे हा कर्तव्य कक्ष असणार आहे. मोठ्या प्रमाणात जनसंपर्कातून जनसामान्यांच्या समस्या सोडवण्याचं काम डॉक्टर नरोटे हे या कार्यालयाच्या माध्यमातून करतील. भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यालयाला आणि विशेषतः जनसंपर्क कार्यालयाला विशेष महत्व आहे. आपली अपेक्षा असते की आमदारांनी आपलं कार्यालय उघडावं आणि त्या ठिकाणी नियमित बसून लोकांच्या समस्या सोडवाव्या. तेच काम डॉक्टर नरोटे या ठिकाणी करतील. आणि आपल्या सरकारने गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाचा जो काही एक आराखडा तयार केलेला आहे, आज गडचिरोली ज्या वेगाने विकसित होते आणि पुढच्या 5 ते 7 वर्षामध्ये आपल्याला गडचिरोलीला स्टील हब ऑफ इंडिया अशा प्रकारे प्रस्थापित करायचं आहे. स्थानिक आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि इथे समृद्धी आली पाहिजे. या दृष्टीनं ज्या काही योजना आपण सुरू केलेल्या आहेत त्या सगळ्या योजनांमध्ये निश्चितपणे एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचाही विशेष सहभाग असेल हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा डॉक्टर नरोटे यांना या कर्तव्य कक्षाकरता खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला निमंत्रित केल्याबद्दल त्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.